सांगली राजेवाडीचे जवान अशोक सातपुते यांचे अपघाती निधन. भारतीय वायुसेनेच्या जवानावर काळाचा घाला. आटपाडी तालुक्यातील राजेवाडीचे सुपुत्र अशोक रंगनाथ सातपुते, वय 35, यांचे गुरुवारी दिनांक 12 रोजी मुंबई येथे अपघाती निधन झाले. ते भारतीय वायुसेना आसाम येथे मशीन टेक्निशियन म्हणून सेवा बजावत होते. शुक्रवार दिनांक 13 रोजी सायंकाळी त्यांच्यावर काळामळा सातपुते वस्ती, राजेवाडी येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. अशोक यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी आपले शिक्षण पूर्ण करून भारतीय वायुसेना विभागात स्थान मिळवले होते. मुंबई येथे गुरुवारी त्यांचा अपघाती मृत्यू झाला. त्यांच्या आकस्मिक निधनाचे वृत्त समजताच राजेवाडीसह परिसरातील गावावर शोककळा पसरली. सर्वत्र हळहळ व्यक्त होत होती. शुक्रवारी सायंकाळी त्यांचे पार्थिव राजेवाडी येथे आणण्यात आले. वायुसेनेच्या जवानांनी पार्थिवाला मानवंदना दिल्यानंतर जवान अशोक सातपुते यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी तहसीलदार सागर ढवळे, पोलीस निरीक्षक विनय बहीर, BDO Mukteshwar Madgulkar, माजी सभापती हर्षवर्धन देशमुख, जयवंत सरगर, सरपंच प्रशांत शिरकांडे आणि ग्रामस्थ उपस्थित होते. अशोक सातपुते यांच्या पश्चात वडील, पत्नी, मुलगा, भाऊ असा परिवार आहे. Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.